जगात भारी आमची सांगली असं सांगलीच्या बाबतीत बरीच लोक म्हणतात. बरीच नसली तरी सांगलीचे लोक तरी बोलत असतातच. पण सांगलीचं राजकारण बघितलं तर मात्र मग सांगलीच केवळ चांगली अशी उगीचच साधी प्रतिमा न राहता डोक्याला पार झिंझिणे येतील असं चित्र उभं राहतं. जिल्हा छोटा असला तरी इथल्या पुढाऱ्यांनी असं काय राजकारण केलंय ज्यामुळे महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर सांगलीशिवाय राजकारणाचा विचारच होऊ शकत नाही. आता मागचे काही जास्त रेफरन्स न देता थेट सध्याच्या पॉइंटवरच येऊ तर सांगलीत सध्या खासदार Vishal Patil ज्या भूमिका घेत आहेत त्यामुळे सांगलीच्या राजकारणाची दूरवर चर्चा सुरू आहे. Vishal Patil हे अपक्ष निवडून आले. महाविकास आघाडी नसतानाही काही काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी त्यांना मदत केली आणि महायुतीच्या नेत्यांनी सुद्धा त्यांना रसद पुरवली. त्यामुळे Vishal Patil थेट दहा वर्षांनी दादा घराण्याची खासदारकी पुन्हा घेऊन आले. त्यामुळे त्यांना मदत केलेल्या नेत्यांना आता विशाल पाटलांच्या मदतीची अपेक्षा असणार, पण त्यांचा पाठिंबा नेमका कोणाला असेल आणि सांगलीचं एकंदरीतच राजकारण समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी आटपाडीमध्ये बोलताना विशाल पाटलांनी ज्यांनी आम्हाला प्रेम दिलं त्यांना आमचं प्रेम राहील असं सांगत शिवसेना शिंदे गटाचे खानापूर आटपाडी Vidhansabha मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार सुहास बाबर यांचे आभार मानले आणि महायुतीच्या उमेदवाराला मदत करण्याचे स्पष्ट संकेत दिले. त्यानंतर तासगावमध्ये झालेल्या कार्यक्रमात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे संभाव्य उमेदवार रोहित पाटील यांना साथ देण्याचं त्यांनी वचन दिलं. मात्र याच वक्तव्याच्या अगदी उलट भूमिका घेत त्यांनी तासगावच्या मणेराजुरी येथे माजी मंत्री अजितराव घोरपडे यांच्या प्रयत्नात मी त्यांच्या सोबत राहणार आहे. जसा लोकसभेला घोरपडे सरकारांशिवाय पर्याय नाही तसा विधानसभेला त्यांच्याशिवाय पर्याय नाही असं धक्कादायक वक्तव्य करत अजितराव घोरपडेंना पाठिंबा दिला. त्यामुळे Vishal Patil सध्या पक्षाचा विचार न करता वैयक्तिक ताकद वाढवत असल्याचं चित्र आहे. कारण ते जे असे पाठिंबे देत सुटले त्यामागेही राजकारण आहे. नेमकं कसं? तर सांगलीच्या राजकारणाचं विश्लेषण करायचं झाल्यास इथे पक्षापेक्षा गट चालतो असं सरळ सोपं गणित आहे. सोप्या शब्दात सांगायचं झाल्यास नेत्यांभोवती जमा झालेली ताकद हे सांगलीच्या राजकारणाचं एकक आहे. त्यात Vishal Patil यांच्या घराण्याचा गट एकेकाळी जिल्ह्यात सगळ्यात मातब्बर होता. वसंतदादा गट संपूर्ण जिल्ह्याचा निकाल ठरवायचा. सोबतच जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करणारा त्यांच्या वडिलांचा राजाराम बापू गट, दिवंगत पतंगराव कदम गट अशा गटात सांगली जिल्ह्याचं राजकारण नेहमीच विभागलं गेलं होतं. हे जिल्हाभर पसरलेले गट मग Vidhansabha वाईज वेगवेगळ्या लोकल नेत्यांशी हातमिळवणी करून त्यांची ताकद वाढवायचे. यामध्ये वैयक्तिक ताकद वाढवणं हा मेन क्रायटेरिया असल्याने पक्षाचा बिल्ला या राजकारणात दुय्यम ठरतो. मात्र पुन्हा Vishal Patil यांच्याकडे आल्यास वसंतदादा गट जिल्हा पातळीवर तितकासा स्ट्रॉंग राहिलेला नाहीये.
गेली दहा वर्ष आणि बघायला गेल्यास प्रतीक पाटलांच्या पाच वर्षांच्या कारकिर्दीतही दादा गटाला म्हणावी तशी ताकद मिळाली नाही. त्यामुळे गट आता पूर्णपणे खिळखिळा झालाय. दुसरी गोष्ट म्हणजे एकेकाळी वसंतदादा गटाला दुय्यम असणारा विश्वजित कदम यांचा पतंगराव कदम गट आज काँग्रेसमध्ये Vishal Patil यांना वरचढ आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वीही Vishal Patil यांना विश्वजित कदम हेच आमचे नेते असल्याचं जाहीर सभेत मान्य करावं लागलं होतं. खरं तर पतंगराव कदम गट आणि वसंतदादा गट हे काँग्रेस पक्षात एकत्र असूनही अनेकदा एकमेकांच्या विरोधात काम केलंय. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या तिकिटासाठी विश्वजित कदम यांच्या उमेदवारीसाठी कदम गटाने दादा गटावर जोरदार टीकाही केल्या होत्या. मात्र दोन हजार चोवीसच्या लोकसभेला हे दोन्ही गट एकत्र आले, पण यातही विश्वजित कदम एक नंबर आणि Vishal Patil दोन नंबर अशी तडजोड झाल्याचं चित्र दिसलं. त्यामुळे पक्षांतर्गतही स्वतःची अशी ताकद वाढवणं हे Vishal Patil यांच्या समोरील सर्वात मोठं आव्हान आहे. थोडक्यात गट मोठा करणं हे Vishal Patil यांच्या समोरील सर्वात मोठं आव्हान आहे. गेल्या दोन निवडणुकात आपला गट मोठा असल्याने तिकिटासाठी किती विनवणी करावी लागली हे Vishal Patil यांनी पाहिलंय आणि हीच गरज Vishal Patil यांच्या राजकारणात दिसते. महत्त्वाचं म्हणजे Vishal Patil यांच्या पुढे आता अनेक मतदारसंघात संधीही चालून आल्या आहेत. जिल्ह्यातल्या किमान चार मतदारसंघात स्वतःची ताकद वाढवण्याचं ऑप्शन विशाल पाटलांपुढे आहे. याची सुरुवात होते खानापूर आटपाडी मतदारसंघातून. खानापूर आटपाडी या मतदारसंघात Vishal Patil यांना शिवसेना शिंदे गटाचं काही ठिकाणी छुपं सहकार्य मिळाल्याचं म्हटलं जात आहे. विशाल पाटलांना खानापूर आटपाडीतील सतरा हजारांचं मताधिक्य मिळालं होतं. बाबर गट प्रवाहाविरुद्ध पाठीशी उभा राहिला आणि भाजपा विरुद्ध मतदान केलं, त्यामुळे त्यांना हे मतदान मिळाल्याच्या चर्चा आहेत. आता इथे शिवसेना शिंदे गटाकडून सुहास बाबर रिंगणात आहेत. मात्र Vishal Patil महाआघाडीत तर बाबर महायुतीत असल्यामुळे इथे धर्मसंकट निर्माण होणार आहे. तरीही स्वतःचा गट वाढवण्यासाठी Vishal Patil यांना बाबर यांचा पक्ष कोणताही असला तरी त्यांना पाठिंबा देण्याचा ऑप्शन आहे. दुसरा मतदारसंघ आहे पाटलांचा होम ग्राउंड sangli. काँग्रेसला मिळणाऱ्या या मतदारसंघातून जयश्रीताई पाटील आणि पृथ्वीराज पाटील हे दोघेही इच्छुक आहेत. या दोन्ही काँग्रेस नेत्यांनी विशाल पाटलांचा जोरदार प्रचार केला होता. त्यातच जयश्रीताई पाटील या मदन पाटील यांच्या पत्नी या नात्याने Vishal Patil यांच्या घरच्याच उमेदवार असल्यासारखे आहेत. मात्र मधल्या काळात प्रस्थापित झालेल्या नातेसंबंधांमुळे त्या विश्वजित कदम यांच्याही तितक्याच जवळच्या असल्याचं म्हटलं जातं. अशा वेळी स्वतःची ताकद वाढवण्यासाठी Vishal Patil यांना जयश्रीताई पाटील आणि पृथ्वीराज पाटील या दोन्ही इच्छुकातील एकाला पाठिंबा देण्याचा ऑप्शन ओपन आहे. तिसरं ऑप्शन आहे जत. काँग्रेसचे आमदार विक्रम सावंत हे इथून आमदार आहेत. मात्र विक्रम सावंत हे विश्वजित कदमांचे नातेवाईक असण्याबरोबरच कट्टर समर्थक देखील आहेत.
त्याचवेळी लोकसभा निवडणुकीत भाजपला सोड चिठ्ठी देत Vishal patil यांची खिंड लढवणारे विलासराव जगताप विधानसभेला सावंत यांच्या विरोधात उतरले तर मात्र खासदार पाटील यांच्यासाठी पुन्हा एकदा ऑप्शन ओपन होतोय. असंच काहीसं आहे तासगाव कवठे महाकाळमध्ये. विशाल पाटलांना आपलं वजन वापरण्याचा ऑप्शन चालून आलाय. या मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून दिवंगत आर आर पाटील यांचे चिरंजीव रोहित पाटील निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. तर माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे यांनीही रणशिंग फुंकलंय. या दोन्ही नेत्यांनी लोकसभेला Vishal patil यांना रसद दिली होती. मात्र सध्या तरी Vishal patil यांनी घोरपडेंना पुढे केलंय. मात्र जर रोहित पाटलांनी विशाल पाटलांना शब्द दिल्यास तिथेही विशाल पाटलांची भूमिका बदलू शकते असं जाणकार सांगतात. पण सध्या तरी त्यांच्याकडे दोन ऑप्शन आहेत एवढं नक्की. थोडक्यात Vishal patil यांना त्यांचा गट वाढवण्याची एक संधी चालून आली. ते यात यशस्वी झाले तर दादा घराण्याची ताकद पुन्हा जिल्हाभर दिसेल. मात्र हा गेम त्यांना नीट खेळता आला नाही तर मात्र त्यांना मोठा फटका बसू शकतो. माजी खासदार संजय काका पाटील यांनी प्रत्येक मतदारसंघात जो हस्तक्षेप केला त्यामुळे त्यांचे विरोधकही तितकेच निर्माण झाले आणि त्यांना लोकसभेत फटका बसला. त्यामुळे ही चूक टाळायची असेल तर Vishal patil यांना अत्यंत सावधतेने हा गेम खेळावा लागेल. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.